राष्ट्रीय दर्जाचे आरोग्य आध्यात्मिक विकास शिबिर कुंडल येथे उत्साहात संपन्न. डॉक्टर गोपाल शास्त्री, मेरठ, उत्तर प्रदेश यांच्या सहकार्याने कुंडल, तालुका पलूस येथे International Association for Scientific Spiritualism IASS संस्था, मेरठ, उत्तर प्रदेश या संस्थेच्या वतीने श्री रामचरित्र मानस आधारित आरोग्य व अध्यात्म विकास शिबिर वन प्रशिक्षण केंद्र कुंडल येथे 6 दिवस राष्ट्रीय दर्जाचे आरोग्य अध्यात्म विकास शिबिर नुकतेच उत्साहात संपन्न झाले. या शिबिराचे उद्घाटन क्रांती सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड, कृष्णकाठ उद्योग समूहाचे संस्थापक जे. के. बापू जाधव, वन प्रशिक्षण केंद्राचे अधिकारी चैतन्य कांबळे साहेब यांच्या हस्ते व सरपंच जयराज होवाळ, उपसरपंच किरण लाड, शांताई प्रतिष्ठानचे प्रमुख सौ मंगल श्री बाबासाहेब लाड या मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या शिबिरामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील 300 साधकांनी सहभाग घेतला. शिबिराच्या सांगता समारंभ कार्यक्रमास आमदार अरुणअण्णा लाड हे होते. यावेळी क्रांतिदूत संघाचे अध्यक्ष किरण लाड, रणसंग्राम फाउंडेशनचे अध्यक्ष दीपक लाड, विश्व हिंदू परिषदेचे अध्यक्ष उत्तम तथा भाऊसाहेब कुदळे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर गोपाल शास्त्री यांचा सत्कार आमदार अरुणअण्णा लाड यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शिबिर यशस्वी करण्यासाठी संयोजन कमिटी शांताई प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाबासाहेब लाड, सदस्य कृषीभूषण जयकर माने, योग शिक्षक पांडुरंग चव्हाण, आदर्श शिक्षक सुनील गुरव, शंकर लाड, ओमकार जाधव, अनिल लाड, मोहन निकम, संदीप सावंत, हनुमंत मंगसुळे, ॲडव्होकेट शिवलिंग इंगळे, रमेश माळी, धैर्यशील लाड, भूषण माने, छायाचित्रकार सुनील फाटक, मंगल लाड, सुजाता माने, वैशाली जाधव, नंदाताई शिंदे, मयुरी संकपाळ, विमल माने, सतीश संकपाळ यांनी विशेष परिश्रम घेतले.